काय रे, मिशन सक्सेसफुल झालं का नाही? जीवन झाबरी दुसरी तुटली का नाही? आईला तुमची तर एवढं डोळा केला वाहून ठेवल्या, काय झालं नुसतं आश्चर्यचकित झाले.
अरे आलू पोंगा बाबा, सगळी गडबड झाली. अरे जीवन ना झाबरू ते दोस्ती तुटू शकत नाही. अरे काय तेव्हा काय नाही, त्याला हांग्या एवढंच म्हणजे सगळं आम्ही ओके केलं, सगळं प्लॅननुसार सगळं केलं आणि ते चालतो सगळं व्यवस्थित, मग काय सगळं गडबड झाली. तेव्हा एकामेकावर एवढा विश्वास आहे ना की मग ते दोस्ती कसं तुटू शकत नाही.
तुम्हाला सालेन कोणतं पण काम द्या, केवढं काम द्या, काय कामाने मिळत तुम्ही. हा, खावा पिवायला बरोबर आहे तुम्ही, तेच लायकी आहे तुम्ही. भेंडी सालन दो, काय काम जमन तुम्हाला?
अरे आलू पोंगा दादा, ते मग आमची काय सुखी आहे. आम्ही सगळं केलं ते व्यवस्थित, तर त्याला एकामेकावर एवढा विश्वास आहे, ते नाही दोस्ती तोडू शकले काही. आम्ही दोस्ती तोडा किती मेहनत केली तुला काय माहिती आहे?
अरे काहीच कामाने टिकव तुम्ही. आईला तुमची तुमची तुम्हाला आता धाडून मा मा गँगमध्ये घेणारच नाही तुम्हाला. तुमची बरोबर बघावं लागते माझ्या गँगमध्ये.
अरे आलू पोंगा बा, असं नको ना बोलू. आम्ही आमची जीव लावून मेहनत केली आहे, खरोखर मेहनत केली, शपथ सांगते, पण नाही आम्ही ते सक्सेसफुल नाही झालं. त्यामुळे आमची हे चुकी आहे. तुम्ही सांगलं तर सगळं केलं आम्ही. आलू पोंगा बास, त्याला आता माहिती पडलंय जीवन झाबरूला की तू सगळं तुझे कारस्थान आहे, तुम्ही प्लॅन बनवता ती दोस्ती सोडवायला. आता तू काय खेर नाही मिळलं, तू सगळं आम्हाला आम्हा आमची पण तुलाही आहे.
अरे घाबरं घाबरं तुम्ही, काही कामाने मिळत तुम्ही. तुमच्यासारखं जोडला ठेवून फायदा नाही मिळाला माझे. आईला काय एक काम दिलं त्यांनी पुरं करू शकला. हा त्या गुणगान काय ते मी काय अरे दोघं उडून देईन त्याला मी. हो.
अरे आलू पोंगा पोंगा बाई, इथं नको बोल ना. अरे आम्ही सगळं तू तुला के पहिल्यापासून तू आम्ही केला हो केलो, तू आमचा गुरु आहे. आम्ही तू तुला तू सांगतेस राव, तू सतकाव सोडणार नाही किती काय आम्ही खरं जाम मेहनत केली, पण आपले मिशन अनसक्सेसफुल झाला.
ठीक आहे ठीक आहे, तुमचं एवढं बोलणं मी आता विश्वास ठेवतोय, तुम्ही खरोखर मेहनत केली हे वाटतं म्हणा. चालेल ठीक आहे, माझ्या गँगमध्ये तुम्हाला ऍक्टिव्हेट करते परत.
आलू पोंगा बाई, हार के बाद जीत होती है. ये फेरला फेल झालो, नक्की पुढच्या बारीक प्लॅन करू काहीतरी ना, जबरदस्त ऍक्टिव्हेट करू काहीतरी.
एक काम करा, तुम्ही ज्या त्या घरात या तिकडे तर पण आज ते आपला शोध शोधतात आपल्याला ते नक्की ते काय काहीतरी ते तुम्ही पिछाडणार नाही ते जीवन जबरदस्त जबरदस्त शडले ते आता. हा आता करवा काय माई पण तुला काय.
अरे आलू पोंगा बस, तू पण घाबरते काय? तू एवढा घाबरते मग आमचं काय होईल? आमचं काय खेर नाही मिळलं. ते बॉडी काय आहे झाबरी.
मग एक काम करू बापू, आपण सगळं सांगतेस रे, आपण सांगते जाऊ कडं विसर जाऊन रसल ते आपण नक्की शोधतील. आपण घाबरवा नाही, येऊ दे कडे आपल्या शोधित जासाठी ना तडापडा फाईट खेळू मस्तपैकी. आपण चार जण होते दोघं साव सापन लो त्याला.
Yes boss, yes boss, yes boss, yes boss. च्या मायला तुम्ही चारी पण हटान का आणि जीवन झाबरूला जाऊन सांगताय की तुम्ही वाडग्या जरा दपलेन सगळं का? हो हो हो, सांगते मी बरोबर, तुमची काशी करतीन. ही दोस्ती थोडा प्लॅन केला का तुम्ही?
अरे पकडायला पकडा, ते जीवन जागृत जाऊन हांगील आपण कडा होते, पकडायला पकडा.
चायला पल्ल जाम पल्ल ते ए, जीव घेऊन पल्ल.
चला चला, जास्त थांब पाहिजे नाही, आपण आपल्या ठिकाणा बदली चल बी जरा चल.
या आईला कडशी आला बुथडार का.
काय रे दोघं मस्त गाडी बोलल्यान वा, बरी आहे, बरं आहे, तुमचा टाइमपास चाललाय.
अरे भलो व्हायच टाइमपास करीत काय करणार, असं काही कामधंदा नाही मिला. बरं टाइमपास करू, हे बैलगाडी बोलव.
अरे नुसती गाडी आहे, बैल कडे हान.
अरे बैल गेले ना सर्वला, अं, सारा खावा गेले बाई.
अरे ते सगळं मरू दे, पण तुम्ही शोधता कोणाला? तुम्हाला काय तुम्ही शोधित जा यार, मी कौशिक बघते तुमची गंमत, तुम्ही लांबशीन कोणाला शोधित शोधित आले.
अरे काय सांगू तुम्हाला, एक घोर अनर्थ झाला माहिती आहे का? हे आलूपोंगा आणि ते तीन केलं ते दिखलं तुम्हाला, त्याला मी शोधतो, त्याला बरोबर करायचं जरा.
हो हो बोला बोला, तुम्हाला कडे दिखलं का आसपास कडे जाताना तो आलूपोंगा नाही तीन चेलं ते cartoon?
नाही दिसला मला, कटसून दिसलं, पण काय केलं, काय गडबड काय केली तू पण? तो आलूपोंगा तर माहिती आहे, हा एकदम अं, काय म्हणतो त्याला, छपरी छपरी आहे तो. त्या चेला चेला पण छपरी आहे. काय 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 कांड केलं वाटतं ते पण.
अरे तुला काय सांगू, जाम मोठं कांड केलं माहिती का त्या ऊन. अरे आमची दोस्ती जोडा त्या भारी मोठा प्लॅन केला, ते चेल्लर पाठवलं तर ना सगळं हे जाम प्रकरण झालं ते. आम्ही असं आम्ही हे आम्हा एकामेकावर जाम विश्वास आहे ना दोस्तीवर. आमची काही दोस्ती एकदम महेश कोठारे आणि लक्ष्मण बेर्डे यांच्यासारखी आमची दोस्ती आहे दोघांची, धडाकेबाज. तर आम्ही त्याच्यावर विश्वास नाही ठेवला, पण त्यांनी जे केले ना कांड, त्याची सजा त्याला मिळणारच, नक्की मिळणार, त्याची धुलाई मी करणारच.
आयुष्यपत खरं काय आहे? अरे तुमची दुसरी थोडा प्लॅन केला. अरे जाम लबाडला लबाड फसरा, जाम बेकार माणूस तो. त्यार काय आपल्या गावाना छपरी ना फालतू माणूस कोण नाही मिळत खरं. ते बरीच धुलाई कर, तीन चेले पण धुलाई कर. हो हो, मिशन आलूपोंगा, आलूपोंगाची धुलाई झालीच पाहिजेत जीवन दादा आणि झाबरू दादा.
आम्ही का तुमच्यावर मदत करायला, तुम्हाला शो तुम्हाला शोधून द्यायला मदत करत आहे. आम्ही बघतो आट आ- आजूबाजूला कडे दिसतं का, आणि तुम्ही पण त्या साईडला बघा.
नको नको, तुम्ही हांगलं ना त्याबद्दल धन्यवाद, पण नको, आमचं दोघं मिशन आहे, आम्ही दोघं त्या आलूपोंगा सोडणार नाही. कुठं पण जाऊन दुनिया पातालमध्ये जाऊन लपलं ना तर त्याला सोडणार नाही मी त्याला. त्याला हार मी काढीन म्हणजे काढीन. माझ्या अंगण आग जळतंय, आमची दोस्ती जोडा जाऊन जाम प्रयास केला.
हो हो जीवन दादा, नगेश दादा, होडूच नको त्याला, जाम पेट पेंडावा पेंडावा बराबर लाता लाता पेंडा गुस्सा मार त्याला. अरे, त्याला छेडछाड करू जाम बरं तुमची हरकी दोस्ती म्हणा अं, जाम आठवते रे. अं, आपले ते अं, जाम म्हणा खरं तुमची दोस्ती म्हणजे जाम दोस्ती बघून मांडवली पाणी. अरे वा वा काय दोस्ती तुमची.
चला आम्ही जातो.
हो हो, मिशन फत्ते झालंच पाहिजे. चायला ते आलूपोंगा जाम बेकार आहे ना, कर्माश आहे आलूपोंगा ते. हा ना, जीवन दादा ने झाबरू दादा दोस्ती तोडवा काय जाम प्लॅन केला तेव्हा. अरे देवा देवा, आता खेर नाही मिला.
वा वा, आज पहिली बार एक साथ बारी मंडळी भेटली. ए, देवीदास भाऊ, शांताराम भाऊ, मामा, वा वा, एक एक नंबर, आज तिघ एक साथ.
अरे आम्ही गेलतो हेता जरा वाडगे जरा, म्हणजे हेता काम होतं ना, अरे ये हे तर लागूनच आहे ना, मामा आहेत ना, अं, देवीदास भाऊ ये, तर आम्ही मग संगती आलो जोडीला. पण तुम्ही काय काय अं, कडे फिरता तुम्ही? मी बघते तुम्हाला काय म्हणा गाव माहिती पडलं की तुमच्या एवढा काहीतरी लफडा नाही जरा आमचा.
हो ना मामा, झालं झालं कांड झालंय. पण तुम्हाला बोलू का तुम्हाला तुम्हाला ते आलू पोंगा आणि ते गँग दिसली का? ते तिघं एक खोटोवाला आणि हान दोघं छपरी, ते तिघे जण, मग एकूण चार जण ती दिसली कडे तुम्हाला आसपासकडे फिरता फिरताना?
हो हो सकाळी मी जरा निघलेलो ना बाहेर जरा वाक करायला, तेव्हा ते पलीकडचे ते जंगल जंगल सर आहे ना, त्या बाजूला कुठेतरी गेले ते. मी बघितले ते आलू पोंगा होते ना, तिघे होते ते बरोबर. अं, ते आसपास तिकडे तिकडेच कुठे गे- काय माहिती कुठे गेले माहिती नाही, त्यातच देखील म्हणजे आसपास. मी असं वाक करायला फिरतो ना थोडा, हा, हो हो, त्यासाठी.
अरे ते कट पलवा तर पलू दे, पण त्याला आम्ही सोडतच नसतो बघ. त्यांची काशी केल्याशिवाय आम्ही दम धरणार नाही. त्याने आमच्याकडे किती महाभयानक कांड केलंय तुम्हाला माहिती का आहे? म्हणून त्याला आम्ही शोधतो सकाळपासून.
अरे जीवन जबरू काय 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 केलं हा आलू पोंगा बदमाश आहे म्हणून आम्हाला माहिती आहे, पण तुमच्याकडे काय केलं नक्की आम्हाला सांगा. स्टोरी जरा काय झालं नाही, केला शोधून तुम्ही नाही काय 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 शिकवलं एवढं काय तो कांड केलं?
अरे तेव्हा काय माहिती प्लॅन केला, हा जाम मोठा प्लॅन केला ते तिघून. याला येऊन वेगळं सांगलं ना, जीवनला येऊन वेगळं सांगलं ना, ते पूजा पूजा माहिती आहे ना, पूजा तिला वेगळं सांगलं की तुम्ही अट म्हणजे ते ही स्टोरी आहे म्हणजे अं, ते म्हणजे जा- जाऊ दे ती स्टोरी नाही हंगी मी. अं, तेव्हा हेच कांड केला म्हणजे आमची दोस्ती थोडा कांड केलं. आमची म्हणजे दोस्ती तुटली पाहिजे हे ते मतलब होता काहीतरी.
अरे ठीक आहे, तुमची दुसरी जोडा कांड केला माहिती आहे, पण ते पू- पूजा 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 म्हणजे पूजा काय मतलब आहे तुमचे, मला काही समजलं नाही.
अरे काही नाही, पूजा बिजा काही नाही, म्हणजे पूजा देवाई पूजा म्हणजे आम्ही देवा पूजा करणार जाणार गेलतो ना दोघं, म्हणजे हे देवला जाणार गेलतो ना त्या वर्षी पूजा नाव आठवणार म्हणा तिथं काही नाही काही नाही. ते हेच आमची दोस्ती थोडा प्लॅन होता काहीतरी ते म्हणजे क- ते केलं पाटील ते म्हणजे, पण आम्ही काही एकमेकाला काही विश्वास आहे आमच्यावर, जिगरी विश्वास दोस्त आम्ही जिगरी एक जण खातो पितो आम्ही, हे काही दोस्ती तुटणार केली आमची, मग तेव्हा मोठा प्लॅन केला.
अरे जीवन जबरू तुमची दुसरी आलू पोंगा प्लॅन केला. अरे बापरे, पण मला तर काय वेगवेगळंच बातमी आल्या, तू काही अं, काही चक्कर बिक्कर नाही गाव मिळालं कोण सोडला काय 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 म्हणजे काही समजेल म्हणा, म्हणजे काय हे बातमी नाही मिळालं, पण तुमची दोस्ती थोडा काय आलू पोंगा प्लॅन केला ना, हे गावात थोडी बातमी म्हणजे पसरलं या आसपास, म्हणजे माहिती पडलाय मला. हो.
अरे तर काही नाही बाबा, चक्कर बिक्कर समजलं मला. ते चेला ते चेलून सगळं प्लॅन केला आलो पुन्हा ते दोन तीन चेला ना ते प्लॅन केला सगळं आमची दोस्ती तोडा या. पण आमची दोस्ती कट्टर आहे कट्टर आहे, आम्ही एकमेकावर विश्वास फुल ठेवतो. अरे काय नाही, ते मी ते डायरेक्ट त्याला बोललो वर्षाने देव जर आला ना, देव म्हणलो ना की ज्यापूर्वी दोस्ती टाक ना ज्यापूरला म्हणाला ना तर आम्ही एकमेक दोस्ती तोडणार नाही.
मग आता तुमचा पुढचा काय इरादा आहे, म्हणजे काय नक्की करवा काय म्हणजे तुम्हाला?
करवा काय आहे म्हणजे हा राजू पंगे नवड्या आमच्याला चाल खेळले त्याला सोडणार केलं का? ते तीन चेल ना ते आलू पोंगा ते चारी जणला हे बदडवीन ना बदडवीन ना की जिंदगी कर कोणत्या चुगल्या नाही करणार, कोणची दोस्ती प्लॅन नाही करणार, छपरीगिरी नाही करणार.
हो हो जीवन जागृत तुमचं बरोबर आहे, त्या लोकांना सबक शिकलाच पाहिजे, जाम नाटकं वाढून द्याई.
हो ना देवीदास संसने भाऊ, को- को- कोणत्या साईडला बघितलं तुम्ही?
अरे ते पलीकडचं वाडगण काय वडा बिडा झाड नाही का जाम, ते साईडला कडे जाताना बघितलं मी आसपास. आता कटा गेला काय आपल्याला माहि- अंदाज नाही माहिती.
ठीक आहे ठीक आहे, तुम्ही एवढं तर माहिती दिली आहे. आम्ही शोध लावतो गावून कोणतरी बघलेच ना नक्की आम्हाला अ, कलवितीनच कोणतरी बघलेल तर आम्हाला श- शोधून तर सापडलाच तो कुठं तरी तो पळून पळून कडे पळणार गेलाय.
अरे डिंग्या, काय झालं? केलं जाऊ थोडा हा के- केलं जाऊ त्याला थोडं आमचं काय काय- काय झालं बरं?
अरे जीवन दादा ना दादा, ते ते चार जण बघितलं मी आलू पोंगा ते तिघ ते मोठा वड आहे ना, त्याखाली लागल तर गोष्ट करवाला. पण मी त्याला अटकलं ना तर मा मगर लागल तर, पण मी जाम पडलो धावत घेऊन. मी तुम्हाला शोधी शोध आलो आसपास, कोणी बोलला ना तर जीवन दादा दादा साईडला गेल्यानंतर तो मी धावत धावत आलो तुमच्या बोल. हा, तुम्ही जा लवकर त्याला पकडा.
वा वा डिंग्या, एक नंबर काम केलं तुम्ही, जबरदस्त काम केलं. चल चल चल, आम्हाला दाखव आज मिशन आलूपोंगा तू गेला का म्हणजे.
हो, चला चला जीवन दादा, नगद नाही जाते, जास्त लांब नव्हती मिळते ती.
अरे तुला काय माहिती पडलं की आमच्या दोस्ती थोडा प्लॅन केला?
अरे जीवन दादा ना कृष्ण दादा, मी त्याला बोलताना ऐकलं ना, सगळा प्लॅन ते ऐकला मी.
हा हा, चल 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 लवकर चल चल चल.